ओम नमः शिवाय. श्रावण सोमवार महात्म्य अध्याय-२. या अध्यायात वाचा श्रावण मासातील विहित कार्य. ईश्वर म्हणाले, हे महाभाग, तुम्ही योग्य प्रश्न विचारला आहे. हे ब्रह्मपुत्र, तुम्ही नम्रगुणी, श्रद्धाळू आणि भक्तिपूर्ण श्रोता आहात. हे अनघ, तुम्ही श्रावण मासाबद्दल नम्रपणे जे विचारले आहे आणि जे विचारले नाही ते सर्व अत्यंत हर्ष आणि प्रेमाने मी तुम्हाला सांगणार आहे. द्वेष न करणारा सर्वांना प्रिय असतो आणि तुम्हीही तसाच विनम्र आहात, कारण मी तुमचा गर्विष्ठ पिता ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छाटले होते, तरीही तुम्ही त्या द्वेष भावना सोडून माझी शरण घेतली आहे. म्हणून ते तात मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. तुम्ही एकाग्रचित्त होऊ नका. हे योगी, मनुष्याने श्रावण मासात नियमपूर्वक नक्तव्रत करावे आणि संपूर्ण महिनाभर दररोज रुद्राभिषेक करावा. आपल्या प्रत्येक प्रिय वस्तूंचा या मासात त्याग करावा. फूल, फळ, तुळशी मंजरी आणि तुळशीबद्दल आणि बेलपत्राची शिवाची लक्षपूजा करावी. एक छोटे शिवलिंग तयार करावीत आणि ब्राह्मणांना भोजन करावं. महिनाभर धारण, पारण, व्रत अथवा उपवास करावा. या मासात पंचामृत अभिषेक अत्यंत प्रीतिकर आहे. या मासात केलेले सर्व शुभ कर्म अनंत फळ देणारे आहेत. हे मुने, या मासात जमिनीवर झोपावं, ब्रह्मचारी राहावं आणि सत्य बोलावं. या मासात व्रत न करता कधीही व्यतीत करू नये. फलाहार अथवा हविष्णान्न ग्रहण करावे. पानावर भोजन करावे. व्रत करणाऱ्याने या मासात शाक पूर्णपणे त्यागावे. हे मुनिष्ठ, या मासात भक्तियुक्त होऊन मनुष्याने कोणत्याही व्रताचे पालन करावे. सदाचार परायण, जमिनीवर शयन करणारा, प्रांत स्नान करणारा आणि जितेंद्रिय होऊन मनुष्याने एकाग्र केलेल्या मनाने दररोज माझी पूजा करावी. या मासात केलेल्या पुरश्चरण निश्चितच मंत्राची सिद्धी करणारा असतो. या मासात शिवाच्या षडाक्षर मंत्राचा जप किंवा गायत्री मंत्राचा जप करावा आणि शिवाची प्रदक्षिणा, नमस्कार आणि वेदपारायण करावे. पुरुष सुक्ताचे पठण अधिक फळ देणारे असते. या मासात केलेला ग्रह यज्ञ, कोटी होम, लक्ष होम आणि अयुत होम लवकरच फलित होतो आणि अभिष्ट फल प्रदान करतो. जो मनुष्य या मासात एक दिवसही व्रत न करता व्यतीत करतो तो महाप्रलय पर्यंत घोर नरकात वास करतो.
हा मास मला जितका प्रिय आहे तितका इतर कोणताही मास प्रिय नाही. हा मास सकाम व्यक्तीला अभिष्ट फल देणारा आणि निष्काम व्यक्तीला मोक्ष प्रदान करणारा आहे. हे सत्तम, या मासातील व्रत आणि धर्म एका. रविवारला सूर्यव्रत आणि सोमवारला माझी पूजा आणि नक्त भोजन करावे. श्रावण मासाचा पहिल्या सोमवारपासून 3.5 महिन्याचा रोटक नावाचा व्रत केला जातो. हे व्रत सर्व इच्छित फल प्रदान करणारे आहे. मंगळवारी मंगळगौरीचे व्रत, बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवसांचे व्रत, शुक्रवारी जिवंतिका व्रत आणि शनिवारी हनुमान आणि नरसिंहाचे व्रत सांगितले आहे. हे मुने, आता तिथीमध्ये केले जाणारे व्रत एका. श्रावण शुद्ध पक्षाच्या द्वितीय तिथीला औदुंबर नावाचे व्रत असते. श्रावण शुद्ध पक्षाच्या तृतीय तिथीला गौरी व्रत असते. त्याचप्रमाणे शुद्ध चतुर्थी तिथीला दुर्वा गणपती नावाचे व्रत केले जाते. हे मुने, त्या चतुर्थीला दुसरे नाव विनायक चतुर्थी असेही आहे. शुद्ध पक्षात पंचमी तिथी नागपूजनासाठी योग्य आहे. हे मुनिष्ठर, या पंचमीला रौरव कल्पादी नावाने ओळखले जाते. षष्ठी तिथीला सुपोदन व्रत आणि सप्तमी तिथीला शीतला व्रत असते. अष्टमी किंवा चतुर्दशी तिथीला देवीचे पवित्रारोपण व्रत असते. या महिन्याच्या शुद्ध आणि कृष्ण पक्षाच्या दोन्ही नवमी तिथीला नक्तव्रत करावे सांगितले आहे. शुद्ध पक्षाच्या दशमी तिथीला आशा नावाचे व्रत असते. या मासात दोन्ही पक्षातील दोन्ही एकादशी तिथीचे काही विशेष मानले जाते. श्रावण शुद्ध पक्षाच्या द्वादशी तिथीला श्री विष्णूचे पवित्रारोपण व्रत सांगितले आहे. या द्वादशी तिथीला भगवान श्रीधराची पूजा करून मनुष्य परमगतीला प्राप्त करतो. उत्सर्जन, उपाकर्म, सभादीप, सभा उपाकर्म, त्यानंतर रक्षाबंधन, पुन्हा श्रवण कर्म, सर्पबली आणि हयग्रीवाचे अवतार हे 7 कर्म पूर्णमासी तिथीला करावयास सांगितले आहेत. श्रावण कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी व्रत सांगितले आहे आणि श्रावण कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला मानव कल्पादी नावाचे व्रत ओळखले जाते. हे द्विजोत्तम, कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला श्रीकृष्णाचे पूर्णावतार झाले. त्या दिवशी त्यांचा अवतार झाला. त्यामुळे त्या दिवशी महान उत्सवाने व्रत करावे. हे मुनिष्ठ, या अष्टमीला मनवादी तिथी म्हणतात. श्रावण मासाचा अमावस्या तिथीला पिठोरा व्रत म्हणतात. या तिथीला कुश ग्रहण आणि वृषभ पूजन करतात. या मासात शुद्ध पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सर्व तिथींना वेगवेगळे देवता आहेत. प्रतिपदा तिथीचे देवता अग्नी, द्वितीय तिथीचे देवता ब्रह्मा, तृतीय तिथीची गौरी आणि चतुर्थीचे देवता गणपती.
पंचमीचे देवता नाग आहेत आणि षष्ठी तिथीचे देवता कार्तिकेय आहेत. सप्तमीचे देवता सूर्य आणि अष्टमीचे देवता शिव आहेत. नवमीची देवी दुर्गा, दशमीचे देवता यम आणि एकादशी तिथीचे देवता विश्वदेव म्हणतात. द्वादशीचे विष्णू आणि त्रयोदशीचे देवता कामदेव आहेत. चतुर्दशीचे देवता शिव, पौर्णिमाचे देवता चंद्र आणि अमावस्याचे देवता पितर आहेत. हे सर्व तिथींचे देवता म्हणतात. ज्या तिथीचे देवता कोणते असतील त्या देवतेची त्या तिथीला पूजा करावी. प्राय या मासात अगस्त्य उदय होतो. हे मुने, मी त्या काळाची माहिती देत आहे, तुम्ही एकाग्रचित्त होऊन ऐका. सूर्य सिंह राशीत प्रवेश करण्याच्या दिवशी जेव्हा 12ही अंश 40 घळी व्यतीत होतात तेव्हा अगस्त्य उदय होतो. त्याच्या 7 दिवस आधीपासून अगस्त्याला अर्घ्य द्यावे. 12ही मासामध्ये सूर्य वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. त्यापैकी श्रावण मासात सूर्य गभस्ती नावाने ओळखला जातो. या मासात मनुष्याने भक्तिपूर्वक सूर्याची पूजा करावी. हे सप्तम, 4 मासांमध्ये ज्या वस्तू वर्जित आहेत त्या एका. श्रावण मासात भाजी आणि भाद्रपदात दह्याचा त्याग करावा. त्याचप्रमाणे अश्विनमध्ये दूध आणि कार्तिकात डाळ त्याग करावा. जर या मासात या वस्तूंचा त्याग करू शकला नाही तर फक्त श्रावण मासातच या वस्तूंचा त्याग केल्याने मानवाला त्याच फळाची प्राप्ती होते. हे मानत, मी हे तुम्हाला संक्षेपात सांगितले आहे. हे मुनिष्ठ, या मासातील व्रत आणि धर्माचा विस्तार कोणीही शेकडो वर्षात सांगू शकत नाही. माझ्या किंवा विष्णूच्या प्रसन्नेसाठी पूर्णपणे व्रत करावे. परमार्थाच्या दृष्टिकोनातून आम्हा दोघात फरक नाही. जे लोक भेद करतात ते नरकगामी होतात. त्यामुळे हे सनत कुमार, तुम्ही श्रावण मासात धर्माचरण करा. या प्रकारे ईश्वर सनतकुमार संवादांतर्गत श्रावण व्रतोद्देश कथन नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला. धन्यवाद. हर हर महादेव.